मोठं शक्ती प्रदर्शन करत काँग्रेस कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वाजत गाजत काँग्रेसचे उमेदवार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपला लोकसभा उमेदवारीचा अर्ज भरलाय.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनात आपला उमेदवारी अर्ज भरला. सकाळी 8 पासूनच कार्यकर्ते चार पुतळा इथं मोठ्या संख्येनं उपस्थित होत होते. तिरंगा झेंडा, काँग्रेसच्या व राष्ट्रवादी पक्षाचा झेंडा घेऊन असंख्य महिला व पुरुष कार्यकर्ते वाजत गाजत चार पुतळा इथं पोहोचत होते. ढोल पथकानं आसमंत दुमदुमून गेला होता. मोठ्या प्रमाणात जल्लोषात घोषणा देण्यात येत होत्या. चार हुतात्मा पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन काँग्रेस व मित्रपक्ष राष्ट्रवादी व इतर पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन ही पदयात्रा निघाली. काँग्रेसचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामीण भागातील पदाधिकारी यांची मोठ्या प्रमाणात इथं उपस्थिती होती. मिरवणुकीत ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, स्मृती शिंदे पहाडिया यांची उपस्थिती होती.
आपण वडिलांसाठी व जनतेसाठी आलो आहोत, ही निवडणूक अस्तित्वाची आहे असं प्रतिपादन आमदार प्रणिती शिंदे व स्मृती शिंदे यांनी अस्मिता विजनशी बोलताना सांगितलं.
ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातली खूप महत्वाची निवडणूक ठरणार आहे देशासाठी. ही निवडणूक मेक ऑर ब्रेक, या तर आपल्या देशाचं अस्तित्व टिकेल नाहीतर हुकुमशाही टिकेल. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर एक खूप मोठं आव्हान आहे या निवडणुकीच्या माध्यमातून. आणि म्हणून आम्ही सगळे उतरलो आहे काँग्रेस आणि देश वाचवण्यासाठी. आणि ज्या शिंदे साहेबांनी या सोलापूरला जगाच्या मॅपवर नेलं आणि दिल्लीपर्यंत नेलं, त्या सोलापूरचं जर वाटोळं होत असेल तर आम्ही सगळे पेटून उठणारच, आम्ही सगळे उतरणारच या मैदानात. आणि म्हणून सोलापूर आणि देश वाचवण्यासाठी, युवकांना त्यांचं अस्तित्व परत मिळवण्यासाठी, महिलांना, मागासवर्गीयांना त्यांचं अस्तित्व परत मिळवण्यासाठी आज आम्ही सगळे मैदानात उतरलो. आमच्यासोबत माझी विनंती आहे की आपण पण उतरा, कारण का जर आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाच्या समोर आज प्रश्नचिन्ह उठत असेल, मग ते मीडियावाले असतील, विरोधी पक्ष असतील, सर्वसामान्य असतील, तर आपण सगळ्यांनी एकजुटीने आज पुन्हा एकदा काँग्रेस आणणं गरजेचं आहे. जर लोकशाही वाचवायची असेल आणि जर देश मजबूत करायचा असेल तर काँग्रेसला आणि शिंदे साहेबांना पुन्हा एकदा आणण्याची गरज.
राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत जाधव यांनीही शिंदे साहेब मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. रॅलीमध्ये हातात मोठे झेंडे घेतलेलं पथक सर्वांचंच लक्ष वेधून घेत होतं. तसंच टोप्या उपरणे परिधान केलेल्या काँग्रेस व मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांमुळे परिसर तिरंगामय झाल्याचं दृश्य पाहावयास मिळालं. सुशीलकुमार शिंदे व कुटुंबीय मिरवणुकीत अग्रस्थानी होते. ठिकठिकाणी फटाके फोडून शिंदे साहेबांचं स्वागत करण्यात आलं. काही ठिकाणी रॅलीवर फुले उधळून स्वागत केलं. कार्यकर्त्यांच्या प्रचंड गर्दीमुळे चार पुतळा परिसरात रेटारेटी झाली. यावेळी इथं असलेला विद्युत पोल कोसळला. ही मिरवणूक पुढे मार्गस्थ झाली. जिल्हाधिकारी कार्यालयात शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केला. यावेळी आमदार प्रणिती शिंदे, उज्ज्वला शिंदे व पदाधिकारी उपस्थित होते. अर्ज भरण्यासाठी फक्त 5 व्यक्तींना आत पाठवण्यात येत असल्यानं परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
होता आणि एकमुखाने त्यांनी तिथं आवाज उठवला. मी म्हटलं शेवटी उमेदवार हा कोणालाही नाराज करत नाही, म्हणून मी त्याच्यातला वाया मीडिया काढला की मी पूर्वी आमदार असताना ज्या नॉर्थ सोलापूरमध्ये मार्डीला प्रचाराचा नारळ फोडायचा, म्हणून तिथे अनाऊन्स केलं मार्डी, वडापूर आणि हत्तूर सिद्धरामेश्वराचं देऊळ, सोमेश्वराचं देऊळ आहे, त्या ठिकाणी शिवराज पाटील 29 तारखेला येणार आहेत.
सीधा एंगल आता है.
दुपारी 4 वाजता तिथे आहे. सकाळी 11 वाजता मार्डी इथं आमचे दिलीप माने आणि बळीराम साठे यांच्या अध्यक्षतेखाली तिथं प्रचाराचा मोर्चा आहे आणि वडापूरला दुपारी आमचे.